काल 100 डेज चॅलेंजमध्ये एक डाऊट क्लिअरिंग सेशन झालं आणि त्या सेशनमधून एक गोष्ट लक्षात आली की खूप विद्यार्थ्यांच्या मनात कंबाईंड ग्रुप बी अँड सीच्या पूर्व परीक्षेबद्दल एक प्रश्न आहे की मी एवढंच केलं तर बस होईल का? त्याचं रिझन म्हणजे बरेचसे टॉपर असतील किंवा जे सिलेक्ट झालेले अधिकारी आहेत किंवा जे सध्या ट्रेनिंगमध्ये आहेत, हे सगळे लोक सांगतात की सिलेक्टिव्ह करा, परफेक्ट करा. मग आम्ही जे सिलेक्शन केलेलं आहे, जसं की 21,000 ऑर समथिंग असा एक प्रश्नसंच आहे, तर फक्त तेवढाच केला तर चालेल का? बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आम्ही 25,000 प्लस एवढे जर प्रश्न सोडवले, फक्त तेवढेच प्रश्न सोडवले तर तेवढं इनफ आहे का? आणि बऱ्याच जणांचं म्हणणं हे आहे की मॅम, मी PYQ विश्लेषणाचं पुस्तक घेतलं, मग मी तेवढंच एक पुस्तक जर परफेक्ट केलं, कारण त्याच्यामध्ये खूप वर्षांचे प्रश्न दिलेले आहेत ना, सो तेवढंच केलं तर इनफ आहे का? मग तेवढ्यावरती पोस्ट निघेल का? तर इथे बऱ्याच विद्यार्थ्यांची थोडीफार गफलत झालेली दिसते की सिलेक्टिव्ह करा म्हणजे काय करा हे जे तुम्हाला सांगितलं जातं, तर ॲक्च्युली सिलेक्टिव्ह करायचं म्हणजे काय करायचं आणि ते कशा पद्धतीने करायचं. आणि त्यामुळेच जो डाऊट बऱ्याच स्टुडंटच्या डोक्यामध्ये आहे, जो ऑलरेडी मी 100 डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटचा क्लिअर केलेला आहे, मात्र जितक्या प्रमाणात हा डाऊट विचारला गेला, मला असं वाटलं की तुमच्यापैकी बरेच जण असतील ज्यांच्या डोक्यात हाच डाऊट असेल आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर कंबाईनची जी एक्झाम आहे ती 16 जूनला होणार आहे आणि आत्ता उरलेला कालावधी जर आपण विचारात घेतला तर या उरलेल्या कालावधीमध्ये नेमकं काय काय करायचं असा खूप सगळा गोंधळ जो आहे तो विद्यार्थ्यांच्या डोक्यात उडतो. अर्थात जे 180 डेज चॅलेंज प्रॉपरली फॉलो करतायत किंवा 100 डेज करतायत त्यांना अशा कुठल्याही प्रकारचा प्रश्न सतावत नाही, कारण एका प्रॉपर प्लॅननुसार तुमचा स्टडी सुरू आहे. पण तरीसुद्धा राहून राहून कुठे ना कुठेतरी मनात हे येतच की PYQ विश्लेषण सांगितलेलं आहे, मग ज्यावेळेला मी PYQ विश्लेषण करत आहे मग फक्त तेवढंच एक बुक केलं तर इनफ आहे का? त्याचं उत्तर नाही असंच आहे. मात्र ते का नाही, म्हणजे ते पुस्तक जे आहे ते तुमच्यासाठी युजफुल आहे का आणि ते कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, किंवा तुम्ही ठराविक एक नंबर ऑफ क्वेश्चन्स जे आहेत, ठराविक 1000 प्रश्न जे आहेत ते जर तुम्ही सोडवत असाल तर ते तुम्हाला कशा पद्धतीने हेल्प करतात आणि तुमच्या एक्झामसाठी तुम्हाला आणखी एक्स्ट्राचं काय करणं अपेक्षित असतं याच्यावरती आपण बोलतोय. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की प्रश्नसंच जर मी सोडवला, एवढे सगळे प्रश्न जर मी सोडवले, म्हणजे अगदी 25,000पर्यंत जर माझे प्रश्न जात असतील तर अर्थातच एवढ्या प्रश्नातून माझ्या 100 प्रश्नांची तयारी व्हायलाच पाहिजे, करेक्ट? अर्थात त्या प्रश्नांचा तुम्हाला खूप जास्त फायदा होऊ शकतो, त्या प्रश्नांमधून तुमच्या 100पैकी बरेचसे प्रश्न तुम्हाला रिफ्लेक्ट झालेले पाहायला मिळतील. पण केवळ तेवढेच प्रश्न सोडवणं हे तुमच्या पास होण्यासाठी बिलकुल इनफ नाही आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन जे मी तुम्हाला एक्सप्लेन करेन आत्ता ते तुमच्या लक्षात येईल. तर जर समजा तुम्ही अनुभव घेतला असेल या गोष्टीचा, फॉर एक्झाम्पल तुम्ही एक टॉपिक अभ्यासलेला आहे आणि त्या टॉपिकवरचे तुम्ही सलग काही प्रश्न जे आहेत, म्हणजे एक टॉपिक वाचला त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरचे काही प्रश्न जे आहेत ते सोडवले, जे मी 100 डेज चॅलेंजच्या मुलांना सांगितलं, मी ॲज it is गोष्टी तुमच्यासोबत डिस्कस करते. समजा मूलभूत हक्कावरचे तुम्ही 25 प्रश्न सोडवलेत आणि तुम्ही परत 25 प्रश्न म्हणजे तो धडा वाचला आणि 25 प्रश्न सोडवले, तुमचे 25 पैकी मे बी 23, 24 बरोबर येतील किंवा कदाचित 25 सुद्धा बरोबर येतील. समजा तुम्ही राज्यपाल किंवा राष्ट्रपती हा टॉपिक अभ्यासला, त्याच्यावरचे तुम्ही 30 प्रश्न सोडवले, इथे सुद्धा तुमचे मे बी 28, 29 किंवा 30 सुद्धा बरोबर येतील. ज्या वेळेला तुम्ही टॉपिक वाईज प्रश्न सोडवताय तुमच्या लक्षात येईल की तुमची ॲक्युरसी फार छान आहे, कारण तुम्ही तो टॉपिक ऑलरेडी रीड केलेला आहे अँड then तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवताय तुम्हाला ते इझी जातात. इवन ज्यावेळेला तुम्ही प्रश्नसंचमधून जरी समजा एखादा टॉपिक तुम्ही 8 दिवसापूर्वी रीड केलेला असेल अँड then तुम्ही 8 दिवसांनी जरी प्रश्न सोडवत असाल आठवडाभराच्या टॉपिकचे, तरीसुद्धा तिथे तुमची ॲक्युरसी 90%पेक्षा जास्त असेल. मात्र जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असाल आणि तुम्हाला त्याच टॉपिकमधले प्रश्न येतील, तिथे मात्र म्हणजे जो टॉपिक तुमचा इतका परफेक्ट आहे की तुमचे पैकीच्या पैकी ज्यावेळेला तुम्ही स्टडी करत होता आणि प्रश्न सोडवत होता तेव्हा बरोबर येत होते, ते तुमचे एक्झाममध्ये त्या टॉपिकवरचे आलेले प्रश्नसुद्धा चुकतात. मग याचं रिझन काय असतं? अगदी साधी गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही टॉपिक वाईज क्वेश्चन सोडवताय, हा एक टॉपिक आहे तर या टॉपिकवरचे सलग तुम्ही 25-30 प्रश्न सोडवताय, सो तुम्ही एका फ्लोमध्ये असता आणि तुमच्या ब्रेनला इतकंच माहिती असतं की हा एक पर्टिक्युलर टॉपिक आहे, मला ज्याच्यावरती फोकस करायचं आहे, आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेला हे सलग एका टॉपिकचे प्रश्न सोडवता त्यावेळेला तुमची ॲक्युरसी फार चांगली असते. सेम तुम्ही ज्यावेळेला एका सब्जेक्टचे सलग क्वेश्चन सोडवता तिथे पण हीच गोष्ट लागू पडते. पण जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असतात त्यावेळेला तुम्हाला फक्त एकाच टॉपिकचे प्रश्न मिळत नाहीत पाहायला, तुम्हाला तिथे एकाच वेळेला 10, 12, 15 वेगवेगळे टॉपिक पाहायला मिळतात आणि तुम्हाला एका टॉपिकमधून दुसऱ्या टॉपिकमध्ये लगेच स्विच करायचं असतं. म्हणजे जिथे तुम्ही केवळ एका टॉपिकवरती फोकस करून प्रश्न सोडवताय तिथे तुम्हाला त्या टॉपिकचा सगळा कंटेंट लगेच आठवत असतो. पण जेव्हा तुम्ही एक्झाममध्ये क्वेश्चन्स सोडवता त्यावेळेला तुम्हाला एकाच टॉपिकवरचे सलग प्रश्न पाहायला मिळत नाहीत, तिथे तुमचे क्वेश्चन्स जे आहेत त्याचे टॉपिक जे आहेत ते चेंज होत असतात आणि त्यामुळे अर्थातच तुमच्या ब्रेनला ती माहिती स्कॅन करावी लागते. फॉर एक्झाम्पल, पहिला प्रश्न जर तुमचा मूलभूत हक्काचा आलेला असेल, पुढचा प्रश्न you never know की कुठल्या टॉपिकवरचा असेल आणि मग तुम्हाला त्या टॉपिकमधून दुसऱ्या टॉपिकमध्ये पटकन स्विच व्हावं लागतं, त्या गोष्टी तुम्हाला आठवाव्या लागतात. आणि हाच मेन डिफरन्स असतो प्रश्नसंच आणि फुल लेंथ टेस्टमधला.
जेवढी तुम्ही फुल लेंथ टेस्टची प्रॅक्टिस कराल तितके तुम्ही फायद्यात राहता. मग याचा अर्थ असा आहे का की प्रश्नसंच बिलकुलच फायद्याचा नाही आहे? असं बिलकुल नाही आहे. प्रश्नसंच जो आहे म्हणजे हे टॉपिक वाईज क्वेश्चन जे आहेत ते सोडवायचेच नाहीत का, असा प्रश्न मला विचारला एका वॉरियरनी मग की मग मॅम आम्ही जे काही तुम्ही डेली MCQ सांगताय त्याचा काय फायदा? मग याचा फायदा हा आहे की तुम्ही एखादा टॉपिक अभ्यासल्यानंतर जेव्हा तुम्ही त्याच्यावरचे MCQ solve करता तेव्हा तो टॉपिक तुमचा आणखी जास्त परफेक्ट होतो. तुम्हाला आयडिया येते की या टॉपिकवरती कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला लगेच समजतं की हा टॉपिक मी अभ्यासला आहे पण MCQ solve करताना माझा या टॉपिकमधला हा पॉईंट जो आहे त्याच्यावरचे प्रश्न चुकतायत, म्हणजे तो पॉईंट मला परत एकदा करण्याची गरज आहे. सो याच्यासाठी तुम्हाला प्रश्नसंच हेल्पफुल राहतो. पण जर तुम्ही या भ्रमात असाल की मी फक्त आणि फक्त प्रश्नसंच करेन आणि मी जाईन आणि माझा रिझल्ट येईन, then no. तुम्हाला PYQची किंवा पूर्ण क्वेश्चन पेपरची प्रॉपर प्रॅक्टिस करावी लागेल. मग तुम्ही कितीही जरी प्रश्न सोडवलेले असतील असे तरीसुद्धा तुम्हाला जर त्या एका तासाचं टाईम मॅनेजमेंट करायचं आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं आहे, त्या एका तासामध्ये माझे 100 प्रश्न पाहून झाले पाहिजेत, त्या एका तासामध्ये माझी ॲक्युरसी चांगली राहिली पाहिजे, त्या एका तासामध्ये मला डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही आहे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जमायच्या आहेत तर त्याच्यासाठी तुम्हाला फुल लेंथच्या टेस्टची प्रॅक्टिस करणं हे इम्पॉर्टंट आहे. आणि याच्यासाठी खूप चांगलं उदाहरण ते मी ऑलरेडी त्या मुलांना सांगितलेलं आहे आणि ते हेच की दोन प्लेयर आहेत, समजा एक 100 मीटरवाला आहे आणि दुसरी एक असते ऑब्स्टॅकल रेस. एक असते 100 मीटर रेस आणि दुसरे असते अडथळ्यांची शर्यत. सो हर्डल्स असतात किंवा ऑब्स्टॅकल्स असतात. सो जो 100 मीटरवाला आहे हा कदाचित त्याच्या त्याच्या फील्डमध्ये बेस्ट असेल, बट तुम्ही गॅरंटी नाही देऊ शकत की जो 100 मीटरवाला आहे तो ही ऑब्स्टेकल रेस जी आहे किंवा अडथळ्यांची जी शर्यत आहे किंवा हर्डल्स जे आहेत ते व्यवस्थित पार करू शकेल नाही. कारण 100 मीटरवाला जो सरळ ट्रॅकवरती धावतोय त्याला माहिती की माझा स्टार्टिंग पॉईंट हा आहे आणि माझा फिनिशिंग पॉईंट हा आहे, तो बरोबर हे अंतर जे आहे त्या ठरलेल्या सेकंड्समध्ये कंप्लीट करेल. बट ज्यावेळेला ऑब्स्टॅकलची वेळ येते त्यावेळेला हा 100 मीटरवाला त्या वेगाने नाही धावू शकत, कारण इथे तो इथंपर्यंत पळला की इथे त्याच्यासाठी एक अडथळा असेल, तो इथंपर्यंत पळला की त्याच्यासाठी एक अडथळा असेल. सो त्याला ते अडथळे ऑब्स्टॅकल्स पार करून जावं लागेल. म्हणजे डेफिनेटली या 100 मीटरच्या रेससाठी आणि या ऑब्स्टॅकलसाठी तयारी करताना वेगळ्या अँगलनी करावी लागेल. आणि तोच पॉईंट तुम्हाला इथे समजून घ्यायचा की जेव्हा तुम्ही तयारी करताय, तुम्ही ज्यावेळेला प्रश्नसंच सोडवताय, you are actually preparing 100 meter race. But ज्या वेळेला तुम्ही फुल लेंथ टेस्ट सोडवताय त्यावेळेला तुम्ही ऑब्स्टेकलची जी शर्यत आहे ती प्रिपरेशन करत आहात, त्याच्यासाठी तयारी करत आहात.
सो तुम्हाला डिसाईड करायचं की माझी एक्झाम कशा पद्धतीची, कारण इथे जे मी सांगितलं 100 मीटरची रेस, जेव्हा तुम्ही प्रश्नसंच सोडवताय तुम्हाला सलग एका टॉपिकवरचे प्रश्न पाहायला मिळतात. सो ती एक सलगता राहते, सहजता राहते, ते कॉन्सन्ट्रेशन ॲटोमॅटिकली राहतं. पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली क्वेश्चन पेपरकडे जातात किंवा एक्झाम हॉलमध्ये जातात तिथे मात्र तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिथे तुम्हाला वारंवार तुमच्या ब्रेनला स्विच करावं लागतं, एका सब्जेक्टमधून दुसऱ्या सब्जेक्टमध्ये, एका टॉपिकमधून दुसऱ्या टॉपिकमध्ये, मधूनच तुम्हाला थेरी आहे, मधूनच तुम्हाला कॅल्क्युलेशन्स आहेत, या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आणि त्याच्यासाठी इम्पॉर्टंट असते फुल लेंथची टेस्ट. सो हा जो पार्ट आहे प्रश्नसंचाचा तो तुम्हाला कुठलाही टॉपिक परफेक्ट करण्यासाठी डेफिनेटली हेल्पफुल आहे, पण केवळ तितकाच पुरेसा नाही. मग हे जे आहे की एवढा अभ्यास किंवा इतकाच अभ्यास पुरेसा आहे का, तर इथे मग थोडंसं ॲनालिसिसची गरज पडते. Then दुसरं येतं, एक सगळेजण मला विचारतात मॅम विश्लेषणाचं कुठलं पुस्तक घेऊ, मग विश्लेषणाचं पुस्तक घेतलं आणि तेवढंच केलं तर इनफ आहे का? हे पहा, कुठल्याही टॉपरला किंवा ज्याने पोस्ट मिळवली त्यांना जर तुम्ही विचारलं तर I don't think की कुठल्याही टॉपरनी तुम्हाला कुठलंही विश्लेषणाचं बुक सजेस्ट केलं असेल. हां, मला जेव्हा स्टुडंट विचारतात तेव्हा मी सांगते, हां तुम्ही घ्या विश्लेषणाचं बुक, नो डाऊट तुम्ही घेतलं तर ते कुठे तुम्हाला यूज करायचं, जेव्हा तुम्ही एखादा नवीन टॉपिक रीड करताय त्याच्यापूर्वी तुम्ही त्याच्यातले PYQ पाहून घ्याल, कारण विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज PYQ दिलेले असतात. सो तुम्हाला एक आयडिया येते की या टॉपिकमधला कुठला पार्ट असा आहे जिथे यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत, जिथे मी फोकस करायला पाहिजे ॲक्च्युली. आणि मग जेव्हा तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळेला तो पार्ट तुम्ही व्यवस्थित फोकसनी करू शकता. सो तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा मिळण्यासाठी ते पुस्तक तुम्हाला हेल्पफुल राहतं. पण जेव्हा ॲक्च्युली तुम्हाला पेपरचं विश्लेषण करायचं आहे, प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करायचं आहे, त्यावेळेला तुम्ही ते सेल्फ ॲनालिसिसच केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमच्या रेफरन्स बुकचा आधार घेऊनच केलं पाहिजे. जर एखाद्या प्रश्नाचा रेफरन्स तुमच्या रेफरन्स बुकमध्ये नसेल सापडत, then तुम्ही त्या PYQ विश्लेषणाच्या पुस्तकातून त्याचा रेफरन्स फक्त पहा. पण जर तुम्ही ओव्हरऑल सगळे क्वेश्चन्स जे आहेत तुमचे 100 क्वेश्चन्स ऑर 85 क्वेश्चन्स मॅथ्स रिझनिंग सोडून, तुम्ही जर त्या क्वेश्चन्ससाठी जर तुम्ही सलग ते पुस्तक पाहत असाल तर तुमची तितकी तयारी नाही होणार जितकी तुमची सेल्फ ॲनालिसिसने होते. कारण जेव्हा तुम्ही स्वतः ते ॲनालिसिस करत असता, तुम्ही जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी पुस्तकात जात असता तेव्हा तुम्ही आजूबाजूचा कंटेंट चाळत असता, तुम्हाला समजतं की हा प्रश्न कुठल्या अँगलनी बनला आहे. पण जेव्हा तुम्ही त्या ॲनालिसिसच्या बुकमध्ये पाहता तुम्हाला ते मोजकंच तेवढंच तिथे दिलेलं असतं, त्याच्यातून जो काही एक प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने बनते किंवा प्रश्नांचं जे प्रेडिक्शन असतं तो जो एक अप्रोच तुमचा डेव्हलप होणं गरजेचं असतं तुमच्या येणाऱ्या एक्झामची तयारी करण्यासाठी, तो डेव्हलप होत नाही. आणि याचं खूप चांगलं उदाहरण अगेन आज एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला ज्याच्याबद्दल मी मागच्या चॅलेंजमध्ये पण मुलांना सांगितलं होतं आणि मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ पण घेऊन आले होते त्या टॉपिकवरती की आम्ही तर सगळे पुस्तक म्हणजे विश्लेषणाच्या पुस्तकातून आम्ही ऑलरेडी सगळे PYQ पाहिलेले आहेत मॅम, मग ते आमचे ऑलमोस्ट पाठ झालेले आहेत. मग ज्यावेळेला एक्झाममध्ये आम्ही देऊ, म्हणजे ज्यावेळेला एक्झाममध्ये म्हणजे जेव्हा आपण टेस्ट घेणार आहोत ज्यावेळेला या चॅलेंजमध्ये, मग ते तर सगळे आमच्या ओळखीचे प्रश्न असतील ना, मग अर्थातच आम्हाला चांगले मार्क्स मिळणार. त्याच्यावरती माझं जे आन्सर होतं ते सेम आन्सर मी तुम्हाला देते.
की आता तुम्ही PYQ पाहिलेले आहेत, ठीक आहे, हा पॉईंट घेतोय आपण, तुम्ही PYQ पाहिलेले आहेत. समजा या 100पैकी आपण करंट अफेअर्सचे 15 प्रश्न सोडून देऊयात, 85 क्वेश्चन्स आहेत ज्यांची उत्तरं तुम्हाला माहिती आहेत, ते प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत, ते प्रश्न तुम्ही वाचलेले आहेत, त्या प्रश्नांचा अनालिसिस तुम्ही केलेला आहे. पण ज्या दिवशी आपण क्वेश्चन पेपर सॉल्विंग सुरू करू आणि ज्या दिवशी तुम्ही एक तासाचा टाईम लावून पेपर सोडवाल, एक्झाम त्या म्हणजे जेवढे लोक पेपर सोडवतील त्याच्यात क्वचित एखादा, कदाचित एकही व्यक्ती नसेल ज्याला 85+ स्कोअर येईल. 85+ मार्क्स नाही येणार किंवा 85 मार्क्स म्हणजे 85 प्रश्न माहीत असूनही 85 मार्क्स नाही पडणार. तिथे सुद्धा तुमचे निगेटिव्हमध्ये कुठे ना कुठेतरी मार्क्स जाणार. मग इमॅजिन करा की जर हे 85 क्वेश्चन्स तुम्हाला माहिती असून तुम्ही तो पेपर ऑलरेडी 3-4 वेळा पाहिलेला आहे, त्याच्यातले प्रश्न 3-4 वेळा पाहिलेले आहेत आणि तरीसुद्धा जर तुमचे हे 85 प्रश्न बरोबर येत नसतील तर मग ज्यावेळेला अननोन 100 प्रश्न येतील तुमचे, ते 100 प्रश्न तुम्ही कसे काय सोडवू शकाल? तिथे तुमची ॲक्युरसी कशी काय इतकी जास्त असेल? जर या 85 क्वेश्चन्सच्या बाबतीत तुमची 100% ॲक्युरसी नाही आहे, म्हणजेच पूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला माहिती आहे की कुठले प्रश्न येणार आहेत, पेपर फुटला आहे, तुम्हाला सगळेच्या 100च्या 100 प्रश्न माहिती आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला 100 मार्क येत नाहीत किंवा तुम्हाला 85, 80, 90पर्यंत मार्क्स येत नाहीत. मग ज्या वेळेला तुम्हाला माहितीच नाही आहे बिलकुलच पेपर जे पूर्णपणे नव्याने प्रश्न येणार आहेत तिथे तुमचे मार्क्स कसे येतील? याच्यासाठी फक्त PYQ विश्लेषणाच्या पुस्तकातून पाहायचे नसतात, याच्यासाठी स्वतः ॲनालिसिस करायचं असतं. आणि जर ते ॲनालिसिस तुम्हाला स्वतःहून प्रॉपरली करता आलं त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतो एक्झाम हॉलमध्ये. दुसरा एक मुद्दा जो 100 डेजमध्येच आज होता की आत्ता सध्या अजून तुमचा सिलेबस कंप्लीट व्हायचा आहे तोपर्यंतच तुम्हाला प्रश्नपत्रिका विश्लेषणाचे वेध लागलेत. पण जर तुम्ही सिलेबस कंप्लीट न करता विश्लेषणाच्या मागे पळाल तर जेव्हा तुम्ही विश्लेषण करायला घ्याल त्यावेळेला तुम्हाला वेध लागतील अभ्यासाचे, सिलेबसचे. त्यावेळेला तुम्हाला वाटेल की अरे माझं तर काहीच नाही झालं आणि मी ॲनालिसिस कसं करू. आणि याचं लगेच रिप्लाय दिला होता एका मॅमनी की त्या म्हटलं की मलाही असंच वाटलं की मी आता माझं माझं PYQ analysis सुरू करायला पाहिजे, म्हणजे क्वेश्चन पेपर डिरेक्टली. आणि मी एका वर्षीचा क्वेश्चन पेपर जो आहे तो सॉल्व्ह करून मी यूट्यूबवरती त्याचा ॲनालिसिसचे व्हिडिओ पाहिले. बट then मला रिअलाईज झालं की आपला तर काहीच अभ्यास नाही आहे आणि आपण डायरेक्ट ॲनालिसिस करायला घेतलं आणि मग मी ते थांबवलं. सो जर तुम्हाला कोणीतरी सांगत असेल की बाबा हे असं नको करू, तर त्याच्या पाठीमागे काहीतरी रिझन असेल, ते समजून घ्या आणि पहिल्यांदा सिलेबस प्रॉपरली कंप्लीट करा, रिव्हिजन करा and then question paper solving करा. याचा अर्थ PYQ कसलेच पाहिजे नाही असं आहे का? नाही, PYQ पाहिजेत, पण ते तुम्हाला कंटेंट समजला पाहिजे, टॉपिकमधला कुठला पार्ट महत्त्वाचा आहे तो समजला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही PYQ पाहणं हे गरजेचं आहे. सो तुम्ही नोन क्वेश्चनमध्ये जर तुम्ही तुमची ॲक्युरेसी 90% 100% नसेल, अननोन क्वेश्चनमध्ये ती कशी असू शकते ते तुम्ही एक्सपेक्ट कसं काही करू शकता याच्यावरती थोडासा विचार करा की अरे हां, म्हणजे मला तर आता जे लास्ट इयर घेतलेलं होतं 100 डेज चॅलेंज 30 एप्रिलसाठी, तिथे सुद्धा मी मुलांना विचारलं की ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत तिथे तुम्हाला जर मार्क्स येत नाही आहेत Then तुम्ही एक्सपेक्ट कसं करता की जो पेपर मला बिलकुलच माहिती नाही आहे तिथे मला मार्क्स येतील? त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी प्रिपरेशन करावी लागेल की जेव्हा माझ्यासमोर एखादा अननोन क्वेश्चन येतो तर त्या क्वेश्चनला सुद्धा मला टॅकल करता आलं पाहिजे. आणि म्हणूनच ते जे झिरो एक्सपेक्टेशन्स मी सांगते, क्वेश्चन पेपरकडून झिरो एक्सपेक्टेशन ठेवायच्या एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वी अँड then पेपरला सामोरं जायचं, तर तुमचं कुठेतरी प्रॉपरली होईल. आणि ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. जर तुम्ही या भ्रमामध्ये असाल की मी फक्त प्रश्नसंच सोडवेन आणि माझं सिलेक्शन होईल, 100 मीटरची रेस आणि ऑब्स्टॅकल्स याच्यामध्ये डिफरन्स आहे. याची प्रिपरेशन वेगळी आहे, याची प्रिपरेशन वेगळी आहे. आणि तुम्ही एक्झाममध्ये जे करणार आहात ते तुम्हाला हे करायचं आहे, पण तुम्ही जेव्हा फक्त आणि फक्त प्रश्नसंच सोडवताय त्यावेळेला तुम्ही हे करत आहात, कारण तुम्ही एका फ्लोमध्ये जाताय. एकच टॉपिक आहे, त्याचे धडधड धडधड धड 100 प्रश्न सोडवले. पण ज्यावेळेला इथे यायचं आहे ना, इथे एक टप्पा झाला तुमचा पॉलिटीचा, then पुढचा टप्पा जो आहे तो वेगळा आहे, हिस्ट्रीचा असेल, मे बी जॉग्राफीचा असेल, then पुढचा टप्पा वेगळा आहे. असं तुम्हाला 7 टप्प्यांमध्ये स्वतःला स्विच करायचं आहे. अँड then त्यातसुद्धा एकाच सब्जेक्टचे जे काही तुमचे 10-15 प्रश्न येतील ते एकाच टॉपिकवरचे असणार नाही आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही ॲक्युरसीवरती येतात, मी मेन्सला पण मुलांना सांगितलेलं, मुलं म्हणत होते की मॅम आम्ही प्रश्नसंच तर सोडवतोय, म्हणजे जे PYQचं बुक आहे शिंदे सरांचं वगैरे, तर टॉपिक वाईज मी सगळे प्रश्न सोडवले 1984पासून 2022पर्यंत, 2021पर्यंतचे, तर तेवढे सगळे प्रश्न मी सोडवले. प्रत्येक टॉपिकमध्ये माझी ॲक्युरेसी इतकी छान आहे की फार तर 2-3 प्रश्न चुकतात. म्हणजे मी जर 300 प्रश्न सोडवले तर त्याच्यातले फक्त 3-4 प्रश्न चुकलेले असतात, बाकी सगळे बरोबर असतात. पण जेव्हा मी प्रश्नपत्रिका घेऊन बसते सोडवायला तेव्हा मात्र माझी ॲक्युरेसी इतकी चांगली नाही आहे. म्हणजे माझा स्कोअर 75च्या आसपास येतोय किंवा 70च्या आसपास येतोय, त्याच्यापेक्षा जास्त येत नाही आहे. मग हे का होतंय की टॉपिकचे तर सगळे प्रश्न बरोबर येतात पण इकडे सोडवताना चुकतंय? त्याचं रिझनच हे असतं की ज्या पद्धतीने क्वेश्चन पेपर सेट केलेला आहे तुम्हाला त्या माइंडसेटशी जुळवून घ्यावं लागेल आणि तुमच्या अभ्यासामध्ये ती मेथड आणावी लागेल. कुठलीही गोष्ट म्हणजे जे मी परत सांगते, 100 मीटरची रेस धावणारा कितीही चांगला खेळाडू असला, रनर असला तरीसुद्धा त्याला जर ऑन the spot ही शर्यत खेळायला सांगितली ऑब्स्टॅकलची, तर तिथे तो नाही त्याचा 100% देऊ शकणार, कारण त्याची प्रिपरेशन तशी झालेली नाही आहे. ही गोष्ट समजून घ्या. आणि आत्ता जर तुमच्या डोक्यात असेल की हा मॅम हे एवढंच एकच पुस्तक केलं तर चालतंय का, तर मग त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते तुम्हाला आता समजलं असेल. जेवढं मला सांगायचं होतं तेवढं मी सांगितलं, बाकी ऐकणं नाही ऐकणं हे तुमचं काम आहे. आणि हा 100 डेज चॅलेंजमधला डाऊट क्लिअरिंग सेशनचा पार्ट होता जो मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याचं रिझन हे आहे की ज्या पद्धतीने तिकडे स्टुडंटनी डाऊट विचारले, मला असं खात्री होती की 100% हा डाऊट खूप सगळ्या स्टुडंटच्या मनात आहे. याच्या व्यतिरिक्त एक्झामला घेऊन तुमच्या डोक्यात काही डाऊट आहे का, असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो काही आज मी डाऊट तुमचा क्लिअर केलेला आहे, म्हणजे ॲटलिस्ट जे स्टुडंट रेग्युलरली मला फॉलो करतात त्यांच्या तरी डोक्यामध्ये हा होता डाऊट, तर तुमचा डाऊट हा क्लिअर झाला आहे का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि त्यासोबत शेअरसुद्धा करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आणखी एका अशा युजफुल आणि हेल्पफुल व्हिडिओमध्ये. Thank you.